होऊ शकत नाही माझं. जसं घर गेलं, घर पाहिजे आणि दुकान पाहिजे बस.
काय नाव आहे तुमचं?
हिराबाई केशव सोनवणे.
काय झालं काय?
झालं, याने फक्त सर्व्हिससाठी माझ्याजवळून पैसे मागितले आणि पोराची फसवणूक केली माझ्या.
किती पैसे मागितले?
10 लाख.
कशा करता?
नोकरीसाठी.
कुठं?
आदिवासी विकासला. आणि ते शिक्षक लोकांनी इतकी छळछळ केले माझ्या पोराचे. 7-8 महिन्यामध्ये त्यांनी दररोज पिशव्यांच्या झडत्या झुडत्या घेतल्या पोराचे. खूप असे टोमणे टामणे मारले पोराला माझ्या.
का बरं पण?
त्यांनाच माहिती का बरं. आणि ते हेड सरांनी माझ्या सुनाला मॅसेज केले. आम्ही घर सोडून घराच्या बाहेर 4 महिने होतो.
हां.
आणि तिने आता सर्व घरातून सर्व सामान सर्व नेलं, भांडे कुंडे, गॅस, सगळी शेगडी, सगळं दाणे दागिने सर्व नेलं तिने, कागदपत्र.
काय कारण? काय भानगड आहे? काय नाव आहे तुमचं?
सर, मी संतोष केशव सोनवणे.
मोठ्याने सांगा जरा.
संतोष केशव सोनवणे. मी मी डिसेंबर 2019-20मध्ये राजाराम छबू शेलार यांच्या संपर्कात आलो होतो.
हां. हे का तुमच्या हातात ते?
हे त्यांचे PA शांताराम उबाळे.
काय नाव यांचं? हां, आणि हे कोण आहे?
हे राजाराम छबू शेलार हे स्वतः संस्थापक आहे त्या शाळेचे.
हां.
तर हे यांचं म्हणणं असं झालं की मी तुला 6 महिन्यात परमनंटची ऑर्डर देतो म्हणून.
कुठं?
त्यांची आदिवासी विकासची आश्रमशाळा आहे, अनुदानित आश्रमशाळा, जसोदाबाई सोनी आश्रमशाळा.
अरे आवाज नाही रे का?
येतोय.
हां.
येतोय येतोय.
येतो येतो, चालू आहे.
चेक केलं मी.
तो दिसत नाही, चालू आहे.
आहे आश्रमशाळा आहे.
हां.
तर ते म्हणे तुम्हाला 6 महिन्यात परमनंट करून देतो. परंतु मी 2014मध्ये नुकतंच बंगल्याचं काम केलं होतं, त्यामुळे माझ्याकडे पैसे नव्हते तयार. तर ते म्हणे तुला काय करायचं म्हणे, तुला 6 महिन्यात परमनंट झालं झालं तर झालं <clears throat> झाल्याशी मतलब ठेव म्हणे, 6 महिन्यात तुझं काम होऊन जाईल. मला वाटलं 6 महिन्यात जर माझे परमनंटचं काम होतं तर मला दुसरा बी बंगला बांधता येईल म्हटलं. मी बेभावात त्यांनी एवढे तगादे लावले ते पैशासाठी की ही व्यक्ती पैशासाठी गेले, पैसे पाठवायचे ते माझ्याकडे. ही त्यांचा PA Shantaram Ubale, हा माणूस माझ्याकडे पैसे मागायला यायचा. बरं, घाई घाई मला ते बंगला विकायला काढला तर बंगल्याला कस्टमर लागत नव्हतं. मी तुमच्या माझ्यासारख्या पण उसने पैसे घेऊन ये, त्याच्याकडून घे, त्याच्याकडून जमा करून ते पैसे त्याला भरले. भरल्यानंतर मग मला ते लोकांच्या पैशासाठी बंगला विकावा लागला. बंगला मी अक्षरशः 31 लाख रुपये खर्च करून बंगला बांधला आणि तो बेभावात 24-25 लाखात विकून टाकला.
कुठे बंगल्याचा फोटो होता ना?
निफाड शहरातच आहे का ती आश्रमशाळा?
हो, निफाड जळगाव फाट्यावर, रसलपूर फाट्यावर ही शाळा आहे.
हां.
आणि हे माझ्यासारख्या अनेक लोकांच्या फसवणुकी केल्या आहे सर. आणि ज्यावेळेस मी त्यांना नोकरीचा जाब विचारायला गेलो का सर मी, तर ते म्हणतात का मला आहे त्याच माणसाकडे मला का द्यायला काम नाही, त्या तुला कुठून नोकरी देऊ म्हणे. म्हटलं मग तुम्ही मला का,
पण सांगायला ते चालते का पहिले?
हो, आम्ही संपर्कात आल्यानंतर ते मला म्हणलं 6 महिने परमनंटची ऑर्डर देतो म्हणे. माझ्याकडून तगादे लावून पैसे घेतले, मी त्यांना पैसे दिले. मी जोपर्यंत बंगला विकला जात नव्हता तोपर्यंत मी लोकांकडून उसने पासने करून पैसे त्यांना दिले.
याजाने पैसे घेऊन दिले, याजाने पैसे घेऊन दिले.
हां. हा तुमचा बंगला आहे का?
हो, हा आमचा बंगला आहे,
हो, आमचं बंगला.
हां, तो विकून टाकला.
विकून टाकला. आणि तर कापता तर काय करायचं, बिगर अन्न पानं खाऊन उपाशी तापाशी राहून कष्ट करत होती मी.
तुमचे हातपाय थरथर का बरं कापता?
लोकांचे उष्टे माष्टे भांडे धुवून मी पैसे भरले पोराच्या शिक्षणाला. लोकांनी 2-2 लाख रुपये भरून B.Ed केलं. मी तुळू तुळू करून पैसे भरून माझ्या पोराचं B.Ed केलं होतं. आणि त्या सुनाला सांगून कागदपत्र सगळं सगळं घरातून वाहून नेलं. भांडे कुंडे सुद्धा नाही ठेवले घरात.
का बरं त्यांनी असं वागले असतील तुमच्याशी?
दाणे सुद्धा नेले, दाणे दुने सगळं सगळं नेलं घरातून.
असं का बरं वागले ते तुमच्याशी?
काय नाही सांगता येत.
मला नीट सांगा, तुमचं शिक्षण काय आहे?
मी BA, मी संतोष केशव सोनवणे.
पहिल्यांदा तुमचं नाव सांगा पूर्ण.
माझं शिक्षण झालं आहे BA B.Ed.
पत्ता सांगा.
मी सध्या राहायला निफाडला राहतो, गणेशनगरमध्ये, शांतीनगर, कुंद्या मंगल कार्यालयाच्या पाठीमागे.
हां
माझं शिक्षण झालं BA B.Ed MA first year झालं आहे.
हां.
मला म्हणे तुला 6 महिन्यात परमानंटची ऑर्डर देईल म्हणे शिक्षक पदावर.
कोणत्या पदावर? कुठं?
तिथं आधी आधी त्यांची जी जसोदाबाई सोनी आश्रमशाळा आहे तिथे, जसोदाबाई सोनी आश्रमशाळा
यशोदाबाई सोनी. हां, तिथे तुम्हाला काय काय म्हणून?
आहे. शिक्षक पदावर तुला मी 6 महिन्यात परमानंटची ऑर्डर देईल म्हणे.
अच्छा.
हां, तर मला वाटलं स्थानिक जागेवर आहे आणि आम्ही आमचं छोटंसं हॉटेल होतं तिथं आमचा व्यवसाय व्यवस्थित चालू होता, परंतु ते मानसिक त्रासाला वैतागलेलो होतो आम्ही, त्यामुळे म्हटलं
काय मानसिक त्रास होता तिथं?
लोकांना त्रास द्यायचे बा. आमची जरा कमी अल्पावधीत प्रगती झाली होती हॉटेल व्यवसायावर, त्यामुळं लोकांना ते खटकत होतं काही गोष्टी. आम्ही ते मानसिक त्रासाला वैतागलेलो होतो. आम्हाला वाटलं तर मी जर नोकरीला लागल्यावर तर घरच्यांचा मानसिक त्रास कमी होईल असं मला वाटलं, त्यामुळे मी तो बंगला विकला.
हां.
यांच्यावर विश्वास ठेवला, बंगला मारला. काही माझ्याकडे जुन्या घराचे जर घर विकलं होतं त्याचे पैसे होते, काही गृहकर्ज बांधलं काढलं, असं करून मी पैसे जमा करून तो उबाळे ही व्यक्ती माझ्याकडे हॉटेलवर यायची पैसे मागायला अक्षरशः.
शांताराम. हां हां. शहरातलेच आहे का हे पण?
निफाड शहरातले विश्वास ठेवला आम्ही.
हां.
आम्हाला वाटलं गावातले माणसं कशाला घात करतील, पण त्यांनी घात केला आमचा. आम्ही
साधं मला त्यांनी मला म्हणे तुला जोपर्यंत तू परमनंट होत नाही तोपर्यंत मी तुला काय तसं तुझ्याकडून काम करून घेणार नाही म्हणे. मला तुला मी महिन्याला 10,000 रुपये दिले म्हणे. आता जाऊ जाऊ मी तिथे
म्हणजे परमनंट होईपर्यंत काम नाही करायचं तरी 10,000 रुपये महिना देईल.
नाही, परमनंट होईपर्यंत तू जोपर्यंत तू परमनंट होईपर्यंत जे काम करणार आहे ते तर मी तुला मोबदला देईल बाबा असं.
कामात एक तासाने
हां, तो किती होता?
एक तासाने फोन.
तो त्यांनी मला 10,000 रुपये प्रमाणे ठरवला. मी तिथे जाऊ 13-14 महिने काम केलं, त्या पैशाचं मला 1 रुपयाही दिला नाही त्यांनी.
मग ते 13-14 महिन्याचे ते 1,40,000 मिळाले का?
काही 1 रुपयाही दिला नाही त्यांनी मला, 1 रुपयाही दिला नाही.
आणि त्याच्यावर काय उत्तर दिलं त्यांनी?
त्यांना ज्यावेळेस पैसे मागायला गेलो ते आज देऊ उद्या देऊ, किंवा ज्यावेळेस मी नोकरी संदर्भात विचारलं गेलो तर ते म्हणे माझ्याकडे आता कामच नाही तुझ्यासाठी, आहे त्यांनाच काम नाही तर तुला कुठून काम देऊ, ग्रँटेड.
हां, मग त्यावेळेस तिथं ते जागा नसताना तुमची भरती करायचा प्रयत्न केला का त्यांनी?
हो हो. आणि तिथे ज्यावेळेस मी प्रत्यक्षात काम करण्यासाठी गेलो त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की इथे कोणती वॅकन्सी अवेलेबल नाही, परंतु आपल्याला फसवलं गेलं याची मला जाणीव झाली.
हां.
कारण तिथे जे काही कर्मचारी, हो, ज्यावेळेस मी प्रत्यक्षात काम करायला गेलो त्यावेळेस मला जाणीव झाली का आपली फसवणूक झाली आणि इथं आपलं म्हणजे मला ते लक्षात आलं का आपली फसवणूक झाली.
जेव्हा शाळेत गेले तुम्ही कामाला त्यावेळेस?
बस. ज्यावेळेस मी मग कोविडचा काळ आला तर मला मी पुन्हा वैनते शाळेच्या SSC बोर्डाच्या सुपरविजनला होतो सर मी.
हां.
आणि त्यानंतर मग मध्ये कोविडमध्ये शाळा बंद झाल्या, तर मी शाळा जेव्हा स्टार्ट झाल्या त्यानंतर
तुम्ही सुपरविजनला होते याचा काही प्रूफ?
बस माझी दुकान त्यांच्यामुळंच गेली आणि घर पण त्यांच्यामुळंच गेलं.
किती पैसे? किती पैसे आहे ते?
आता घराची काय किंमत होईल त्या घरा पद्धतीने?
पैसे किती दिले त्याला? याला याला रोख किती दिले?
रोख त्यांना 10 लाख रुपये दिले, पण मग त्यांचे हो का नाही?
ते काय म्हणता आता?
हा, दोन शब्दामुळेच माझं घर गेलं आणि दोन शब्दामुळेच माझी दुकान गेली.
हां.
हा, त्यांना
काम केलेलंच माझी नियुक्ती I card आहे आणि हे नियुक्तीपत्र आहे शाळेचं. तर त्यांनी मी पोलीस स्टेशनला तक्रार केली होती. तर पोलिसांना त्यांनी असं सांगितलं की मला पदभरती करण्याचा कोणताही अधिकार नाही म्हणे.
हां.
आणि सदर मुलगा जो आहे संतोष केशव सोनवणे, ही व्यक्ती माझ्याकडं माझ्या खाजगी ऑफिसला कामाला होती. तर मला त्यांना एकच विचारायचं आहे, खाजगी ऑफिसला कामाला होता मुलगा, तर मला एवढंच विचारायचं आहे ना का खाजगी ऑफिस.
म्हणजे तुम्ही त्याच्यानंतर पोलीस स्टेशनला गेले त्यावेळेला ह्या गोष्टी घडल्या.
हो, पोलीस स्टेशनला
मग पोलीस स्टेशनला FIR दाखल आहे का?
दाखल करून नाही घेतले सर त्यांनी.
का बरं?
त्यांनी फक्त निकम साहेब होते, उप PSI म्हणून, त्यांनी ते तपास अधिकारी होते त्यांनी.
कोण होतं तिथं पोलीस स्टेशनला? मग तिथं DYSP पण बसताना त्यांच्याकडे जाय.
साहेबांना 3 दिवसापूर्वी मी तक्रार केली, परंतु आता पालवे सर आहे.
कोण आहे DYSP आता? हां, मग काय म्हणाले पालवे सर?
सर बोलले की मी बघतो बघ, असं एवढे बोलले का.
अच्छा, किती दिवसापासून ही फाईट चालू आहे तुमची?
तर जवळजवळ सर मी 2022मध्ये SP ऑफिसला तक्रार दाखल केलेली सर.
2022 आणि काहीच झालं नाही पुढं.
त्या अजून काही झालेलं नाही. मी अक्षरशः कंटाळलो अक्षरशः त्याच्या पोलीस स्टेशनच्या.
म्हणजे काय म्हणणं आहे तुमचं, हे पोलीस स्तरावरून काहीच होत नाही याच्याबद्दल काय म्हण?
पोलीस प्रशासन कोणत्या प्रकार म्हणजे मला त्या तपास अधिकारी जे आहेत निकम साहेब त्यांच्या बोलण्यावरून असं आलं की ते एक म्हणजे सदर व्यक्तीला एकदम प्रोटेक्ट करतायत. ते म्हणताय का सदर व्यक्ती चौकशीला हजर होत नाही तर आम्ही काहीच करू शकत नाही. तर सदर व्यक्ती जर म्हणते की मी तो इतक्यात म्हणते की मी त्यांचा ना आमचा प्लॉटचा व्यवहार आहे, इतक्यात म्हणते तो आमच्याकडे खाजगी ऑफिसला का आम्हाला नेमकं खरं काय असं मला म्हणायचं.
हां.
इतक्यात म्हणतो प्लॉटचा व्यवहार होता, इतक्यात म्हणतो प्लॉटचा व्यवहार होता.
आता त्यांना मी ज्यावेळेस पोलीस स्टेशनच्या काही गोष्टी लक्षात आणून देण्याचा प्रयत्न केला तर ते म्हणता की बुवा त्यांचा ना आमचा प्लॉटचा व्यवहार आहे. मग त्यांचा ना आमचा जो प्लॉटचा व्यवहार, कोणता प्लॉटचा व्यवहार, त्यांनी मला डॉक्युमेंट्स दाखवा.
हं, हं.